सावधान, आणखी एक नवीन आजार डोकं वर काढू पाहतोय. हा काही जीवघेणा आजार नाहीये, पण तुमचं टेन्शन वाढवणारा आजार आहे हे मात्र नक्की. या आजारामुळे डायरेक्ट तुमचं टक्कल पडू शकतं आणि तेही केवळ तीन दिवसांमध्येच. यामुळे नागरिक सध्या चिंताग्रस्त आणि भयभीत अशा स्थितीमध्ये आहेत. आता हे नेमकं कुठे घडलंय, याची कारणं नेमकी काय आहेत, हा आजार संसर्गजन्य आहे का, त्यापासून बचाव कसा करायचा, डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Buldhana जिल्ह्याच्या Shegaon तालुक्यातील बोंडगाव, हिंगणा आणि कालवड या गावांमध्ये नागरिकांचे केस अचानक गळायला सुरुवात झाली. यामुळे अनेक जण टकले झालेत. गावातील हे दृश्य पाहून सगळीकडेच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या आजारामुळे केवळ तीन दिवसांमध्येच डोक्यावरचे संपूर्ण केस गळून टक्कल पडताय. या आजाराचं नक्की नाव काय, केस गळण्यामागे नेमकी कारणं कोणती आहेत, याचं उत्तर अद्याप तरी समजलेलं नाहीये. मात्र या गावांमध्ये डॉक्टरांनी नागरिकांची तपासणी देखील केलेली आहे. डॉक्टरांच्या प्राथमिक अंदाजानुसार शॅम्पू वापरल्यामुळे हे झालं असावं, पण शॅम्पू न वापरलेले नागरिकांचे देखील टक्कल पडलेलं आहे. त्यामुळे नेमकं कारण काय आहे हे समजलं नाहीये.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना Shegaon तालुका अध्यक्ष. गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अ, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डी एच ओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
Shegaon च्या तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली बाहेकरांनी सांगितल्यानुसार तीनही गावातील केस गळतीच्या समस्येबाबत माहिती मिळताच वैद्यकीय अधिकाऱ्यांचं एक पथक त्या गावांमध्ये पोहोचलं. त्यांनी सर्वेक्षणासोबत बाधितांना आरोग्यविषयक सल्ला देखील दिलाय. लक्षणानुसार औषधोपचार देखील सुरू केलेले आहेत. यासोबतच तज्ज्ञांचा सल्ला घेतला जात असल्याचं बाहेकरांनी यावेळी सांगितलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बोंड गावात सर्वेक्षण केल्यानुसार तीस जण बाधित झाल्याचं लक्षात आलंय. या आजारावर उपचार करण्यासाठी आरोग्य पथक बाधितांच्या गावात दाखल झालंय.
कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी Shegaon ला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द- दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत.
हा आजार संसर्गजन्य आहे की नाही याबाबत कोणतीही डॉक्टरांनी माहिती दिलेली नाहीये, म्हणून डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही प्रॉडक्ट्स केसांसाठी वापरू नका. या संदर्भात वेगळ्या अपडेट्स आल्यावर आम्ही तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहोत, पण त्यासाठी तुम्हाला BaiManusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. त्यामुळे लगेचच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद.